21 जून जागतिक योग दिन. या दिवशी संपूर्ण देशभर योगाचे महत्त्व अधोरेखित केले जाते. जोगेश्वरी पूर्व येथील वीर सावरकर अस्मिता गार्डनमध्ये आज एक खास चित्र पाहायला मिळालं. ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित योग सत्रात अनेक आजी आजोबांनी सक्रिय सहभाग घेतला. वयाच्या संध्याकाळीही त्यांनी सकाळी उठून प्राणायाम, सूर्यनमस्कार आणि ध्यान साधनेचा अभ्यास केला. योगाच्या माध्यमातून आरोग्य, मानसिक शांती आणि सकारात्मकतेचा संदेश दिला. या उपक्रमातून एक स्पष्ट होते, वय कितीही झालं पण निरोगी आणि आनंदी जीवन जगण्याची जिद्द कायम ठेवता येते. ज्येष्ठ नागरिकांचा उत्साह, शिस्त आणि एकाग्रता पाहून उपस्थितांनी देखील प्रेरणा घेतली. योग दिनाच्या निमित्ताने शरीर निरोगी मन प्रसन्न हा विचार खऱ्या अर्थाने साकार झाला.
7, 6, 5, 4, 3, 2, 1.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.